कडक कडक कडक.
माझ्या बैला.
तर हाय गाईड्स, नमस्कार. आज नॅशनल फार्मर्स डे आहे, म्हणजेच आज शेतकरी दिवस आहे. तर हा जो शेतकरी दिवस आहे हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण देशाचे माजी पंतप्रधान आणि शेतकरी नेते चौधरी चरण सिंह यांच्या जन्मदिवशी म्हणजेच तेवीस डिसेंबर रोजी भारतात शेतकरी दिन साजरा केला जातो. भारत हा मुख्यतः खेड्यांचा देश आहे आणि खेड्यामध्ये राहणारी बहुसंख्य लोकसंख्या शेतकरी आहे आणि शेती हा त्यांच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत आहे. अजूनही सत्तर टक्के भारतीय लोकसंख्या शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नावरच अवलंबून आहे. भारतातील शेतकरी हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो. शेतकऱ्यांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी दरवर्षी तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिवस साजरा केला जातो. भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरणसिंह यांच्या जयंतीनिमित्त देशात तेवीस डिसेंबर रोजी किसान दिवस साजरा केला जातो. चौधरी चरणसिंह यांचा जन्म तेवीस डिसेंबर एकोणीसशे दोन रोजी उत्तर प्रदेशातील मेरठ जिल्ह्यात जिल्ह्यातील नूरपूर गावात एका मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबात झाला होता. चौधरी चरणसिंह एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी दरम्यान भारताचे पंतप्रधान होते. त्यांनी देशातील अनेक शेतकरी संबंधित सुधारणा धोरणामध्ये योगदान दिले. चौधरी चरणसिंह यांचे आकर्षण व्यक्तिमत्व आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या विविध धोरणांनी भारतातील सर्व शेतकऱ्यांना जमीनदार आणि धनदांडग्यांच्या विरोधात एकत्र केले. भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी दिलेल्या जय जवान जय किसान या प्रसिद्ध घोषणेने त्यांनी त्यांनी पालन केले. चौधरी चरणसिंह एक अतिशय यशस्वी लेखकही होते आणि त्यांनी अनेक पुस्तके लिहिली होती, ज्यात शेतकरी आणि त्यांच्या समस्याबद्दल त्यांचे विचार मांडले गेले होते. शेतकऱ्यांचे जीव जीवनमान उंचवण्यासाठी त्यांनी विविध उप उपायांचा उपायांचा स्वरूपात खूप प्रयत्न केले. चौधरी चरणसिंह हे शेतकरी कुटुंबातील होते आणि त्यामुळे भारताचे माननीय पद पंतप्रधान असूनही त्यांनी अतिशय साधे जीवन जगले आहे. देशाचे पंतप्रधान अल्प कालावधी चौधरी चरण यांनी शेतकऱ्याच्या हितासाठी करो कठोर परिश्रम घेतले.